आता शाळेत आज आहे आमचा सेंड ऑफ, शाळेचा शेवट दिवस. परेशला घातलाय ड्रायव्हर. तर आता मस्त की डायरेक्ट शाळेत जाऊन भेटतो तुम्हाला आणि सगळं दाखवून कार्यक्रम काय काय तो. हे हे बघा, हा आपला अमय भाई आणि हा आपला मयूर आणि हे सगळं तो साहिल आमच्या वर्गातला तिसरा. अरे वा वा वा, खत्री अभ्यास चालू आहे रे तुमचा.
एक नंबर.
बघून घ्या. काय रे, हो दोघं एक सोबतच चालतोय. आणि आमचा हा सुप्रसिद्ध ढ ढ मुलगा
डबल का नाही रे, हा डबल.
टॉपर आहे आमचा, लास्टून टॉपर आहे हा. इकडे हे सगळं हे बघा आमचा वर्ग आहे. शेवटची वेळ आहे बघायची आमची. काय रे, शेवटची वेळ आमची. हो हो किरण बा, किरण कसं वाटतंय? हे बघा सगळी इथं बसली. काय शिव आहे काय?
म्हणजे एवढा आत्मविश्वास जर आपल्यामध्ये असेल तर निश्चितच आपण दहावीच्या परीक्षेमध्ये चांगलं यश संपादन करू शकू. आणि एवढं करून देखील जर आपल्याला यश पदरी पडलं नाही तर दहावीच्या परीक्षा म्हणजे जीवनाची परीक्षा नाही. जीवनामध्ये.
वर्ग शिक्षकांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करतोय. दहावी बोर्डचे वर्ग शिक्षक संदीप म्हात्रे सर यांचं देखील आपण व्यासपीठावर स्वागत करतोय.
त्या पावलाच्या पाऊल खुणासारखं असंच मनात खोलवर रुजलेलं असतं. या आठवणी त्यावेळी आठवतील, त्या आठवणीमध्ये तुम्हाला तुम्ही आपल्या अध्यक्ष साहेबांची पण आठवण असेल, कारण की त्यांनी शिस्त लावली. शिस्त म्हणजे काय असतं, आपण अध्यक्ष साहेबांकडे शिकलो. तुमचे पाचवी ते दहावीपर्यंत जे शिक्षक असतील त्यांनी शिकवलेले तुम्हाला सगळ्या गोष्टी, जे संस्कार तुम्हाला लक्षात असतील. त्यानंतर शेवटचं पान तुमच्या आठवणीमध्ये एक असणार आहे ते म्हणजे दहावीचा रिझल्ट, तुमचा निकाल. हा निकाल.
कोल्या बघ इकडे, ए कोल्या.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय ॲडव्होकेट.
Group photo. आपला नवरदेव बघा, दोन दोन नवरदेव सोबतच लग्न आहे यांचं.
हा आमचा येडे मंडळीचा अध्यक्ष किरण बागुल. आणि हे आमचे काय बोलतात ते, काय करते काय त्याने बोलतात ते.
मला काय माहिती.
आणि हा आमचा छोटा ब्लॉगर, हा माझा असिस्टंट आहे.
सबस्क्राईब करा गाईज, टीएसबी व्लॉग.
हा माझा असिस्टंट आहे, ज्याला मी कॅमेरा पकड
पहिले बोलतो तरी येतं का तुला? असं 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 करतोय.
असिस्टंट आहे.
हा वा, असं असतं.
बोलण्याने काय होत नाही काही.
हा, आता जर का बोललो म्हणतो कमी बोललो म्हणतो जरा मोठा आहे.
हा टॅलेंट पाहिजे. अरे टॅलेंट पाहिजे, टॅलेंट. सबस्क्रायबर किती आहे बोल बोल.
शंभर.
हो, माझे दोनशे ते चाळीस आहे.
मग
व्ह्यू व्ह्युअर्स व्ह्युअर्स किती आहेत?
आहे ना, आसपासच आहे ना.
टोटल व्ह्युअर्स किती आहेत?
Total four point eight K
चाळीस के प्लस
आहे ना, आसपास आहे ना.
आसपास आहे. चार के कुठं, चाळीस के कुठं आलाय माता. आणि आमचं काय अजून ऑर्डर आली नाही, हिला बोललो मी.
चार पे छत्तीस.